कोल्हापुरातील छत्रपती घराण्यातील म्हणजे नवीन राजवाड्यात आज छत्रपती shivaji maharaj यांचा तीनशे एकावन्नवा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. राजवाड्यातील दरबार हॉलमध्ये हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कोल्हापुरातील सर्व मान्यवर उपस्थित होते. या दरम्यान दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती या गीताने वातावरण शिवमय बनले होते. यावेळी छत्रपती shivaji maharaj आणि शाहू महाराज यांचा आदर्श घेत लोकाभिमुख कार्य चालू ठेवावे अशी प्रतिक्रिया खासदार शाहू महाराज यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने आणि त्यांच्या कार्याचे अनुकरण करून भविष्यातही चांगले काम करत राहू अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली.
एकावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा झालेला आहे. काय आपण जनतेला अभिवादन?
जनतेला या कार्यक्रमाच्या समारंभाच्या माध्यमातून आपल्याला एकच संदेश चांगला मिळू शकतोय की छत्रपती शकर्ते शिवाजी महाराजांचा आदर्श घ्या, शाहू महाराजांचा आदर्श घ्या आणि लोकाभिमुख कार्य चालू ठेवा.
आत्ताच्या घडीला छत्रपती शिवाजी महाराजांनी जे विचार, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे विचार, जे आचरण करायला सांगितले, जी शिकवणी दिली, त्या पद्धतीने राज्य देश चालते असं वाटतंय का?
राज्यकारभार चालतोय का?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने आणि त्यांचं क कार्याचं अनुकरण हे शासन करायचा निश्चित प्रयत्न करतोय आणि शासन त्यांच्या त्यांचा आदर्श घेऊन भविष्यामध्ये काम चांगलं करत राहील असं अपेक्षा करायला हरकत नाही.
कुणाल कुणाल तिथंच बस केली. खाली बस डायरेक्ट. झोपून काय करता येत असं काय अडचण.